बघा, आपण आज जो प्रयोग करणार आहे त्या प्रयोगाचं नाव आहे द्रावणाची घनता. प्रयोगाचं नाव काय?
द्रावणाची घनता.
आता या प्रयोगासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्याची तुम्ही नावं सांगायची. हा, बरोबर. हे काय आहे? कशाचे?
काचेचे.
त्याच्यामध्ये काय घेतलेलं आहे?
पाणी.
आणि याच्यामध्ये काय आणलेलं आहे?
मीठ.
याच्यामध्ये मीठ घेतलेलं आहे, बारीक मीठ घेतलेलं आहे. आता हा जो प्रयोग आपण करणार आहे या प्रयोगामध्ये द्रावणाची घनता आपण तपासणार आहे. एखादा पदार्थ पाण्यामध्ये विरघळल्यानंतर काय होतं हे आपण बघणार आहे. म्हणजे या ठिकाणी घेतलेला हा जो पदार्थ आहे मीठ, आपल्याला माहिती आहे मीठ पाण्यामध्ये विरघळतं. आणखी काय पाण्यामध्ये विरघळतं रे?
साखर.
अगदी बरोबर, साखर सुद्धा पाण्यामध्ये विरघळते, मीठ सुद्धा पाण्यामध्ये विरघळते. आता हा जो बटाटा आहे तो मी याच्यामध्ये सोडतोय, काय होतंय बघा बरं, काय झालं रे? बटाटा बुडला, बरोबर. ठीक आहे, मी आता याच्यातून हा बाजूला काढतोय. आता दुसऱ्या चंचुपात्रामध्ये सोडतोय, काय झालं रे? बटाटा बुडाला, बरोबर. आता मी यापैकी एका चंचुपात्रामध्ये आता मी काय करणार आहे तर मीठ थोडंसं त्याच्यामध्ये मी घालणार आहे. हा, ठीक, घालूया. मीठ पूर्णतः त्याच्यामध्ये विरघळलेलं आहे. बघा, आता हा जो बटाटा आहे परत मी त्याच्यामध्ये सोडतोय. हा, मीठ हा विरघळणारा पदार्थ आहे म्हणून त्याला द्राव्य म्हणायचं. द्राव्य ज्याच्यामध्ये विरघळतं त्याला द्रावक म्हणायचं, म्हणून पाणी हे द्रावक आहे. मीठ पूर्णतः या पाण्यामध्ये मिसळलं, ते विरघळलं, म्हणून तयार झालेलं पाणी जे आहे ते मिठाचं पाणी तयार झालं, म्हणून त्याला आपण मिठाचं द्रावण असं म्हणतो. मिठाचं पाणी आहे की नाही, त्याला मिठाचं आपण द्रावण म्हणतो. आता बघा, परत एकदा आपण थोडंसं हे द्रावण हलवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा बटाटा अलगद असा सोडूया.
काय झालं बघा बरं. बटाटा बटाटा तरंगला का नाही? तोच बटाटा, पाणी तेच होतं, पण फरक काय या पाण्यामध्ये? आता याच्यामध्ये सोडूया, काय झालं? बटाटा बुडाला. परत आता याच्यामध्ये परत काढून घेऊया, परत याच्यामध्ये सोडला, काय झालं? बटाटा तरंगताना आपल्याला दिसून आला. याचं कारण काय आहे बघा, ज्या वेळेला या पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढलं त्यावेळेला मिठाचं प्रमाण वाढलं म्हणजे या पाण्याची क्षारता वाढली, आणि क्षारता वाढणं म्हणजेच पाण्याची घनता वाढणं. आणि ज्या वेळेला पाण्याची घनता जास्त असते त्यामुळं त्या पाण्यामध्ये एखादा पदार्थ सहजासहजी तरंगणं सोपं जातं. म्हणून पोहताना, नदीच्या पाण्यामध्ये पोहत असताना आपल्याला लवकर दम लागतो, पण समुद्राच्या पाण्यामध्ये जर आपण पोहत असेल तर आपण जास्त वेळ पोहू शकतो, कारण समुद्राच्या पाण्याची घनता ही नदीच्या पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असते, क्षारता जास्त असते, म्हणून समुद्राच्या पाण्यामध्ये पोहणं सोपं जातं. लक्षात आलं हे? ठीक आहे, आपल्याला हेच बघायचं होतं.
द्रावणाची घनता हा प्रयोग आपण समजतोय. हा आहे बटाटा, मीठ, दोन चंचुपात्र, ह्यात पाणी आहे, ह्यात मीठ नाही, ह्या बटाटा खाली जातोय, ह्यात मीठ आहे, हा बटाटा तरंगतोय वर, म्हणजे ह्यात क्षार जास्त आहे, म्हणजे पाण्याची घनता जास्त आहे.